भाजप सरकारनं चुकीचं धोरण राबवून शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं असं टीकास्त्र आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे.
भाजप सरकारने चुकीचे धोरण आखत शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिले. मागील दहा वर्षात पाणी प्रश्न मार्गी न लावून जनावरांच्या मुळावर उठले आहेत. दुधाला कवडीमोल भाव मिळतोय. हे सरकार शेतकरी विरोधी सरकार असल्याची टीका सोलापूर लोकसभेच्या काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजप सरकारवर केली आहे.
नाही. त्या माऊलींना विचारा किती त्रास होतो त्यांना. रॉकेल नाही, माल माल नाही, दुधाचे दर नाहीत या ठिकाणी. तुम्हाला जर्सी गाय तुमच्या सांगोला आणि चडचणला विकावा लागला कारण का पाणी नाही. कसं चालणार मग घर? ज्या जो शेतकरी आपला अन्नदाता आहे त्याच्याच तुम्ही पोटावर पाय देता. तुम्हाला दाखवत नाहीये ते पंजाब हरियाणामध्ये शेत शेतकरी मोर्चा काढलाय, आंदोलन काढलंय, मृत्युमुखी पडतायत, पण ही गोदी मीडिया टीव्हीवर दाखवत नाहीये. काय या गावाला साधा टँकर नाही देऊ शकले, किती छोटी गोष्ट आहे. कारण का पूर्ण सोलापुरात सगळे भाजपचेच आहेत.
आज मंगळवेढा दौऱ्यावर होत्या. त्यात त्यांनी सलगर बुद्रुक, लवंगी, आसबेवाडी, शिवणगी, सोट्टीसह अनेक गावांना भेटी दिल्या. यावेळी त्या भाजपावर जोरदार निशाणा साधत होत्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, यासाठी मी आरक्षणासाठी शेवटपर्यंत मराठा समाजासोबत राहणार असल्याचं आश्वासनही यावेळी शिंदे यांनी दिलं. प्रणिती यांच्या भेट दौऱ्यात काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, शिवाजी काळुंके आदी उपस्थित होते. प्रणिती शिंदे यांचे विचार ऐकण्यासाठी मोठी गर्दी होत आहे.